जरासा टाक वर्षा स्लो.
नमस्कार मित्रांनो, Akki Kudu चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपला दत्तू आलेला आहे खास, तर त्याच्यासाठी आज स्पेशल चिकन पार्टी आहे. तर ह्या व्लॉगमध्ये तुम्ही नक्की बघा दत्तू चिकन पार्टी. तर मित्रांनो आपण चला जाऊया आपल्या स्पॉटवरती, तर तुम्हाला दाखवतो तिथे सर्व सेटअप वगैरे करतो आणि चिकन वगैरे कसं बनवता. आणि मी स्वतः चिकन बनवणार आहे, तर कसं आहे ते दत्तू तुम्हाला सांगेलच लास्टला खाऊन झाल्यावर, कारण का त्या तो एकदम डेंजर माणूस आहे. तर मित्रांनो चला तिथे आपण जाऊया. इथे मित्रांनो बघा वांगी लावलेली आहेत, तिथे वांग्यांची झाडे आहेत आणि छोटी छोटी वांगी पण आलेली आहेत त्याच्यावर. तर तिकडे दिसतात बघा लहान लहान, एवढी तुम्हाला याच्यात दिसत नसेल पण आम्हाला. दत्तू पुढे चाललेला आहे बघा कसा. आणि बाकी मित्रपरिवार आपला तिकडे पुढे ऑलरेडी गेलेला आहे, कारण रस्ता पण खूप लांब आहे, तर आपल्याला गाडीवर जायला लागेल. मित्रांनो फायनली आपण इथे आलेलो आहेत. तर बघा तुम्ही ही जागा कशी आहे ती तुम्हाला मी दाखवतो. आणि आपला मित्रपरिवार इकडे बसलेला आहे. चला मित्रांनो, तर आता आपण स्टार्ट करूया आपले चिकन बनवण्याची तयारी. चूल पेटवायला लावलेले आहे, बघूया एक मॅचेस काडीमध्ये पेटते का चूल.
पेटत.
चूल पेटवून झालेली आहे. चिकनची तयारी जोरदार दत्तूकडून. हा बघा चिकन आहे इथे, कांदा आहे, लसूण, वाटण, तेल, गरम मसाला आणि मसाला आहे, लिंबू, मीठ आहे आणि इकडे कांदे पण आहेत. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया.
बनवायला सुरुवात केलेली आहे गाईज. आता आपण तेल टाकत आहे, बघू शकता तुम्ही. ते उप्पर आपला पेटलेलं आहे. थोडं तेल तापून द्या, मग कांदा घालू त्याच्यावर. हॅलो.
टेस्टिंग चालू आहे, तेल तापलंय का नाही. तेल तर तापलेलं आहे कारण का आग भरपूर आहे. ते
बघू शकता काही लसूण तडतडायला लागलाय.
लसूण टाकतो आता.
लस फोडणीला आता लसूण टाकलेला आहे, थोडं गाठलून घेतो.
बसाया बी कांदा सेटअप करायला.
आता कांदा घालतोय बाईच फोडणीला, परतून घेऊ असं आता गुलाबी होईल तिथपर्यंत. आकाशी आपली भरपूर लागलेली आहे, मस्तपैकी फाट्या पण आहेत. आता वाटण घालतोय आपण वाटण. आता बघूया आपण झाकण काढून चिकनवरचं. मस्त चिकनला पाणी सुटलंय असं.
आता मसाला टाक.
आता मसाला टाकतोय, आहे आगरी मसाला. थोडीशी हळद टाकायची, मस्त असं गाठलून घ्यायचं.
असं एकजीव होईपर्यंत. आता मीठ टाकूया, म्हणजे कसं पटकन शिजेल मीठ टाकलं का. बघू बघू असं मस्तपैकी अशी लाल लाल अशी ग्रेव्ही तयार होत आहे.
थोडासा पाणी टाकायला लागेल का?
थोडासा पाणी टाकूया आपण, चा-, झाकणाच्या वरती ठेवलेला अगोदर, तुम्हाला दाखवलं नाही मी काहीच. आता एक मस्त उकली काढून घेऊ मस्त एक, का मग दाखवतो तुम्हाला पुढे. बघा
स्टॉप.
मस्त टाक वर्षा मस्त. हम्म.
फायनली चिकन झालेलं आहे आणि आता आम्ही टेस्ट करतो कसं झालंय ते. पहिले नंतर खाल्यावर दत्तू सांगणार आहे का चिकन कसं झालेलं आहे तो. दत्तू काहीतरी मोबाईलमध्ये घुसलेला आहे. दत्तू इकडे बघ, हाय कर. दत्तूनी किती पाव घेतले बघू. दत्तू तू दत्तू किती कॅपॅसिटी आहे पावची?
दोनच
दोनच सांगतो, हा खोटा बोलतोय. याची बारा पावची कॅपॅसिटी आहे आणि हा जेवून झाल्यावर सांगेल किती पाव खाल्ले ते त्यांनी.
दोनच
मित्रांनो फायनली जेवून झालं आहे आणि आता दत्तूला बोलवतो. दत्तू इकडे. दत्तू, दत्तू भाजी कशी होती?
मस्त.
अं, किती पाव खाले?
दोन
खरावल खरावल दोन नाही, खरावल.
दोन बारा
बघा यांनी बारा पाव खाले आणि अजून काय?
दोन हात बाकी.
दोन हात भाकरी. बघा बारा पाव आणि दोन हात भाकरी. आणि अजून दत्तू अजून खरा बोल. थंड किती ग्लास? चार ग्लास थंड मारला. <laughs> बघा म्हणजे काय दत्तूचा पोट आहे, खाऊन खाऊन झालाय बघा कसा. दत्तू इकडे. दत्तू तर मित्रांनो, व्हिडिओ इथे स्टॉप करूया, भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. दत्तू पुढचा बोल.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.